नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जर तुमच्या परिवारामध्ये कोणी आतापर्यंत माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरला नसेल तर या GRमध्ये त्यांच्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना जाहीर केलेली आहे. या GR बाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, 6 सप्टेंबर आजच हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. विषय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. तर याची प्रस्तावना बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. ठीक आहे, तर यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. तर शासन निर्णय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील 2 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा, अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. तर या 11 व्यक्तीच्या माध्यमातून तुम्ही आपला जो अर्ज आहे हा भरू शकत होते. तर आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त तर या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले होते. म्हणजे तुम्ही याच्या अगोदर 11 व्यक्तीच्या माध्यमातून आपला अर्ज भरू शकत होते. तर आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. तर लक्षात ठेवायचं, आता फक्त अंगणवाडी सेविकेच्या मार्फत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर अंगणवाडी सेविका सोडून इतर कोणत्याही मार्फत तुम्ही आपला अर्ज भरू शकत नाही. आता तुम्हाला डायरेक्ट फक्त अंगणवाडी सेविकेकडेच आपला अर्ज ऑफलाईन भरून जमा करावा लागेल. सबब शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आता तुम्हाला फक्त अंगणवाडी केंद्रात जाऊनच आपला अर्ज भरावे लागणार आहे. हा फार मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि या बऱ्याचशा महिलांना नुकसान पण होण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण GR आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आता लक्षात ठेवायचं, तुम्ही हा अर्ज फक्त अंगणवाडी सेविकेमार्फतच भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरू शकत नाही, ॲपद्वारे अर्ज भरू शकत नाही. आता तुम्ही अर्ज फक्त अंगणवाडी सेविकेमार्फतच भरायचा. जर तुम्ही आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर अंगणवाडी सेविकेमार्फतच आपला अर्ज भरायचा. आणि तिसरे जे हप्त्याचे पैसे जे आहे हे टप्प्याटप्प्याने येणार आहे. काही महिलांना 5 सप्टेंबरला पैसे पाठवण्यात आलेले होते, हे जुलै आणि ऑगस्टचे होते. तर 15 सप्टेंबरला ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले होते पण त्यांचे अर्ज अप्रूव्ह न झाल्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाही, तर अशा महिलांना 15 सप्टेंबरला पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरलेले आहे, अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, त्यांना 15 सप्टेंबर किंवा 30 सप्टेंबरपर्यंत हे पैसे दिले जाणार आहेत. ठीक आहे, तर आता एवढं लक्षात ठेवायचं, तुम्ही जर अर्ज भरला नसेल तर अंगणवाडी सेविकेमार्फत आपला अर्ज आता भरायचा. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.